सायकोलॉजीनुसार सर्वसाधारण व्यक्तींच्या तुलनेत हुशार लोकांना कमी मित्र असतात, कारण तुम्ही जेवढे हुशार असता तेवढेच खास आणि विशेष बनता. कधीकधी जी व्यक्ती तुमच्याशी बोलत नाही त्याच व्यक्तीला तुमच्याशी बोलण्याची सर्वात जास्त इच्छा असते. गळाभेट ही एक अशी भाषा आहे जी शब्दांशिवाय खूप काही सांगून जाते. वीस सेकंदापर्यंत गळाभेट घेतल्याने दुःखी व्यक्तीला तणावमुक्त आणि शांत वाटायला लागतं, विश्वास वाढतो, तणावमुक्त वाटतं. जे लोक विविध प्रकारचे संगीत ऐकतात ते स्मार्ट आणि क्रिएटिव्ह असतात. रचनात्मक आणि कल्पक विचारांना चालना देण्याची ताकद संगीतामध्ये असते. ही गोष्ट खरी आहे. एखाद्या व्यक्तीसाठी तुम्ही तुमच्या भावना जेवढ्या जास्त काळ लपवता तेवढ्याच त्या जास्त तीव्र होत जातात. जेव्हा तुम्ही आनंदी नसता पण तरीही आरशात पाहून जबरदस्ती का होईना हसता, तेव्हा तुमच्या मेंदूत एक केमिकल तयार होते. त्यामुळे तुम्हाला चांगलं वाटायला लागतं. तुम्हाला तुम्ही आनंदी असल्यासारखं वाटतं. बऱ्याचदा झोपताना सगळ्यात शेवटी तुमच्या मनात जी गोष्ट येते तीच तुमच्या आनंदी राहण्याची किंवा दुःखी होण्याचे कारण बनते. तुम्ही विचारलेल्या प्रश्नावर एखाद्या व्यक्तीने अर्धवट उत्तर दिले आणि तुम्ही त्याच्या डोळ्यात पाहत राहाल तर उरलेले अर्धे उत्तरही तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही संकटात आहात आणि तुमच्या आजूबाजूला गर्दी आहे, अशा वेळी खूप कमी चान्स आहे की तुम्हाला तात्काळ मदत मिळेल, कारण गर्दीतील लोक हा विचार करतील की गर्दीतून कोणी ना कोणी तुम्हाला मदत करेल. त्यामुळे खूप लोक असले तरीही मदत मिळण्यास उशीर होण्याची खूप शक्यता असते. जेव्हा कधी एखाद्या व्यक्तीच्या हातात नवीन पेन येतो तेव्हा पंच्याण्णव टक्के चान्स आहे की ती व्यक्ती स्वतःचं नाव लिहून पाहिल. जर तुम्हाला एखादी वस्तू विकायची आहे तर कोणत्याही प्रकारे ती वस्तू स्वस्त असल्याचं भासवा, गुण वाढवून सांगा आणि ती थोडी शिल्लक आहे हेही सांगा, तर खूप जास्त चान्स आहे की लोक ती विकत घेण्याची इच्छा दाखवतील. डोळे बंद केल्यामुळे काही गोष्टी आठवायला मदत मिळत असते. जे लोक आनंदी असतात त्यांना दैनंदिन कामांसाठी कमी झोपेची आवश्यकता असते. जेव्हा एखादी व्यक्ती दुःखी किंवा नैराश्यात असते तेव्हा तिला जास्त झोप लागते. मनाच्या मूडनुसार शरीराचा मूड बदलत असतो आणि शरीराच्या मूडनुसारही मन बदलत असते. म्हणून तुमच्या मनाची आणि आरोग्याची काळजी घ्या. आपले विचार आणि भावना आपल्या दैनंदिन जीवनात आपण कसे वागतो यावर परिणाम करतात.
सोशल मीडियाचा जास्त वापर केल्याने नैराश्य आणि चिंता वाढू शकते. त्यामुळे सोशल मीडियापासून थोडा ब्रेक घेणं आवश्यक आहे. नकारात्मक गोष्टींपेक्षा सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. भूतकाळाबद्दल किंवा भविष्याबद्दल जास्त विचार न करता सध्याच्या क्षणाचा आनंद घ्या. चांगली झोप तुमच्या आरोग्यासाठी आणि आनंदासाठी आवश्यक आहे. निसर्गाच्या सानिध्यात राहिल्यास मन शांत आणि आनंदी राहते. सोशल मीडियाऐवजी प्रत्यक्ष मित्र आणि कुटुंबासोबत वेळ घालवल्यास तुम्हाला अधिक आनंद मिळेल. तुम्हाला जे आवडेल ते करा, जसे की चित्रकला, संगीत, वाचन किंवा इतर छंद जोपासा. नकारात्मक विचार मनात येत असतील तर त्यांना सकारात्मक विचारांमध्ये बदलण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी चांगले विचार ऐकत राहा, सकारात्मक राहा, आनंदी जगा.